सरसकट पगारवाढ आणि प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांच्या 11 संघटनांनी गेल्या 2 दिवसांपासून पुकारलेला संप आज तिसऱ्या दिवशी रात्री उशिरा मागे घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात 6,500 हजारांची वाढ आणि कर्मचाऱ्यांवरील गुन्हे मागे घेऊन पुन्हा कामावर घेण्याचं आश्वासन, त्याचप्रमाणे इतर मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन सरकारने दिल्यामुळे संप मागे घेण्यात येत असल्याची घोषणा कृती समितीने केली. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात सरसकट 6,500 हजारांची वाढ झाल्याची सरकारने जाहीर केले असले तरी प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांना 2021च्या निर्णयानुसार 1.5 ते 5 हजारांचीच वाढ झाली आहे. याबाबत भाजप नेते गोपीचंद पडळकर प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की,
पाहिजे आणि म्हणून सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती त्यांनी 2020 पासून 5,500 रुपयाची वाढ सरसकट करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना 2021च्या नोव्हेंबरमध्ये 2,500, 4,000 आणि 5,000 अशी वाढ केली होती त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट 6,500ची वाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांना 5,000 रुपयाची वाढ 2021 ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये 1,500ची वाढ झाली. 4,000ची वाढ ज्यांना दिली होती 2021 ला त्यांच्या पगारामध्ये 2,500ची वाढ झाली आणि ज्यांना 2,500ची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये 4,000ची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला सरकारनं यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी ड्युटीवरती जावं अशी विनंती.
सगळे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात सरसकट 6,500 रुपयांची पगारवाढ केलेली आहे. ज्यांच्या पगारामध्ये 2021ला 5,000 रुपयांची वाढ झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये 1,500 रुपयांची वाढ झालेली आहे. ज्यांना 2021मध्ये 2,500ची वाढ झाली होती त्यांच्या पगारात 4,000ची वाढ झाली आहे. दरम्यान संप मिटल्याची घोषणा कृती समितीने दिल्याने नारायणगाव आगारातील कर्मचाऱ्यांनी भंडाराची उधळण करून पेढे वाटले. आगारातील कर्मचारी संपावर गेल्यामुळे आगारातील 540 पैकी 300 फेऱ्या रद्द कराव्या लागल्या होत्या. त्याचा फटका एसटी नारायणगाव आगारातील उत्पादनावर झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय! शिवराय मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. आपला हा जो महाराष्ट्र राज्यभर अभूतपूर्व हे जे धरणे आंदोलन होतं आणि या आंदोलनाला जे यश प्राप्त झालं आहे त्या यशाबद्दल आणि हा जो 3-4 2 दिवस 3/9/2024, 4/9/2024 रोजी हे जे धरणे आंदोलन महाराष्ट्रभर आपण केलं, त्यामध्ये महाराष्ट्रातील आपल्या मायबाप प्रवासी जनतेची तसेच कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांची थोडीशी गैरसोय झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम या मायबाप जनतेची आणि कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांची सर्व कामगार बंधू भगिनींच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आज हा जो लढा आहे, या लढ्यामध्ये आपण संपूर्ण ताकदीनिशी उतरलो. मंगळवार आणि बुधवार हे जे आपलं आंदोलन झालं, त्या आंदोलनाची दखल तात्काळ आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी दखल घेऊन लगेच 4/9/2000 रोजी सायंकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये एकाच बैठकीमध्ये आपल्या सर्व मागण्या मान्य करून दिल्या. त्याबद्दल मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि या लढ्यामध्ये जर आपण 2 दिवस धरणे आंदोलन केलं नसतं तर हा निर्णय झालाच नसता. जे जे धरणे आंदोलनामध्ये माझे शिलेदार होते त्या सर्वांना माझा मानाचा मुजरा. धरणे आंदोलन केलं केलं म्हणूनच हे आज आपल्याला फळ आपल्या पदरामध्ये प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर जे 2 दिवस हे माझे शिलेदार लढले, या सर्व शिलेदारांना मी पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. त्याचबरोबर ही झालेली जी पगारवाढ आहे ही 1/4/2020च्या बेसिक मध्ये सरसकट 6,500ची पगारवाढ केलेली आहे. 2021 साली जो 6 महिन्याचा या ठिकाणी संप काही लोक दुखवटा म्हणतात, तो अगदी चुकीच्या मार्गाने गेला आणि हे अगदी 2 दिवसात आपल्या एक पदरात पडलेलं मी तो म्हणतो खूप मोठं यश आहे.
त्या 6 महिन्यामध्ये आपल्या पगारामध्ये 1 ते 10 वर्ष ज्यांची सेवा झाली त्यांच्या पगारात 5,000ची, 10 ते 20 हजार वाढ, 10 ते 20 वर्ष त्यांची सेवा झाली त्यांच्या पगारात 4,000ची आणि 20 ते 30 वर्ष त्यांची सेवा झाली त्यांच्या पगारामध्ये 2,500ची अशी विसंगती पगारवाढ झालेली होती. ती विसंगती दूर करण्यामध्ये आपल्या कृती समितीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.